श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनेल कथा सरितामध्ये. स्वामींचे जीवन हे एक कोडच होतं, जे आपला कोणालाही उलगडत नाही. स्वामींची लीला अगाध होती. त्यांचं स्वतःशीच बोलत बसणं, न सांगता भक्तांच्या अडचणी समजून घेणं या गोष्टी नक्कीच त्यांना दिव्यत्व प्राप्त होतं हे सिद्ध करतात. पुराणानुसार स्वामी हे नृसिंह सरस्वती दत्तगुरूंचे चौथे अवतार मानले जातात. स्वामींचे निर्वाण चैत्रवद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके अठराशे सन अठराशे अठ्ठ्याहत्तरला झाले. त्या दिवशी एक प्रसंग घडला होता, तो आज आपण पाहूया. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या दोन प्रहरात एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील पंधरा दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवीत होते खरे. बारा दिवस स्वामींनी अन्नही घेतले नव्हते, पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजवले गेले. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भगीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास श्री स्वामीगुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपले वस्त्रही श्रींनी त्या इनामी मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहत होत्या. महाराजांनी टेकून बसण्याकरता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो त्यांना दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना बसवले. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले आणि त्यांनी लगेचच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच. कुणाच्याच जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच हाताला लागेना. त्याच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. भुजंग सेवेकरी आणि निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळण घेतली. स्त्रीवर्गाने तर अतिशय मोठ्याने तांडव केला. कोणी आपलेच केस उपटत होता. साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. अशा हल्लाकल्लोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांना निहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी मायबाप लेकरं सद्गुरांच्या पायाखाली सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थमुखातून कृष्णावतारावेळी सांगितलेले अद्भुत वचन पुन्हा एकदा उच्चारले गेले. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो अनन्य भावे शरण मजसी पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कला जो मजवरी विसंबला.
समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरणभावाने प्राण एकवटून श्री स्वामी कृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निगमन झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले आणि स्वामीदेह पेठेतील मठाच्या ध्यानगुंफेत ठेवण्यात आला. खऱ्या स्वामी भक्तांना स्वामींच्या या अखेरच्या शब्दांचा नक्कीच फायदा होईल. कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.